जे काही कालावधीकरता जातात त्यांना जाऊ द्या असं म्हणणं ठीक आहे. सर्रास सगळे जात असतील तर शेवटी लोकशाहीमध्ये लोकांची गरज आहे. लोकांच्या ताकदीशिवाय लोकशाही बळकट होत नाही, अशी प्रतिक्रिया उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील ठाकरे शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर गळती सुरू झालीय. काही दिवसांपूर्वी राज्यात ठाकरे पक्षातील अनेक नेते पक्ष सोडून जात असल्यानं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या असं म्हटलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आमदार भास्कर जाधव यांची ही प्रतिक्रिया महत्त्वाची ठरतीये. जातायत त्यांना जाऊ द्या म्हणण्यापेक्षा त्यांना लढण्याकरता उद्युक्त करणं ही काळाची गरज असल्याचं जाधव यांनी म्हटलंय.
असं आहे की काही कालावधी करता काही मर्यादित जातात त्यांना जाऊ द्या असं म्हणणं ठीक आहे, पण सर्रास सगळे जात असतील तर शेवटी लोकशाहीमध्ये लोकांची गरज आहे. लोकांशिवाय, लोकांच्या ताकदीशिवाय लोकशाहीमध्ये बळकट होता येत नाही, मजबूत होता येत नाही. आणि म्हणून जातील त्यांना जाऊ द्या म्हणण्यापेक्षा त्यांना आता आपल्याला ही सांगण्याची वेळ आलेली आहे, अरे कुठे चाललात, तुमचे तर परतीचे दोर कापलेलेच आहे. ज्या पद्धतीने विजापूरच्या किल्ल्यामध्ये एक मोठा खंदक ख-, खणलेला होता, इकडून जर घोडा तिकडून प-, उडवायचा असेल किंवा पलीकडे जर पोचवायचा असेल तर ते खंदकातच विरोधकांचं सैन्य पडून मरत होतं. तशा पद्धतीनं कुठेही गेलात तरी आता खंदकच आहेत. त्या खंदकात पडून मरण्यापेक्षा इथंच थांबा, इथेच लढा, आपण लढू आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांची पुण्याई उभी करू, अशा पद्धतीचा एक आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर सूर्याजी मालुसरे धावून आले आणि मावळ्यांना सांगायला लागले, पळता कुठे, पळतीचे दोरच त्यांनी कापून टाकले, एक तर लढा नाही तर मरा. आणि मावळे लढले आणि हातातून गेलेला किल्ला त्यांनी पुन्हा मिळवला, यश पुन्हा मिळवलं, विजय पुन्हा मिळवला. मला असं वाटतं की जातात त्यांना जाऊ दे म्हणण्यापेक्षा त्यांना लढण्याकरता उद्योग करणं ही आता काळाची गरज आहे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.